त्याच्यामुळे कालचा काल, काल निर्णय घेतला सर्व तालिकांना तहसीलदारांना निवेदन देण्यात आले मागणी देण्यात आली आहे आणि आम्ही जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी ताई असतील करणदादा असतील शरद आबा असतील कुलबण पाटील असतील आणि सर्व महानगरचे पदाधिकारी असतील आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की जो गारपीटमुळे आणि अवकाळी पाऊसमुळे जे फळबागांचं नुकसान झालं आहे केळीचं नुकसान झालेलं आहे कपाशीचं झालं लागवड झाली तिचं नुकसान झालेलं आहे याचा ताबडतोब पंचनामा करून यांना नुकसान भरपाई शंभर टक्के द्यावी असं आम्ही आज या ठिकाणी मागणी केली दुसरं म्हणजे या ठिकाणी जळगाव शहरामध्ये हो विधानसभेच्या निवडणुकीला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं होतं की माझं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करणार सातबारा कोरा करणार कोरा करणार अशी घोषणा त्यांनी या जळगाव शहरामध्ये हो देत संपूर्ण महाराष्ट्रात दिली होती पण अजून काही नाही हे फेकू सरकार आणि या फेकू सरकारच्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली आठ दिवसामध्ये या मागण्याची प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर आम्ही पुढच्या आठ दिवसामध्ये या जळगाव जिल्ह्यामध्ये चक्का जाम आंदोलन छेडणार आहोत